अंबरनाथमध्ये क्रांतीवीर धोंडू देसाई यांच्या संघर्षमय आणि प्रेरणादायी जीवनावर आधारित चरित्र ग्रंथाचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. रविवारी पूर्वेच्या रोटरी सभागृहात हा प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला. क्रांतीवीर धोंडू केशव देसाई हा चरित्र ग्रंथ लेखक गिरीश कंटे यांनी लिहिला असून पीपल्स पब्लिकेशन मुंबई यांच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आलाय. क्रांतीवीर धोंडू देसाई यांच्या सामाजिक, राजकीय आणि क्रांतिकारी कार्याचा सखोल अभ्यास करून हा ग्रंथ लिहिण्यात आलाय.
पंच्याऐंशीला जेव्हा मी सिद्धगडला सुरुवातीला गेलो त्यानंतर धोंडू देसाई यांचं नाव मी खूप ऐकून होतो आणि हे या लढ्यातील दोन नंबरचे कार्यकर्ते होते. या लढ्यात जी मी आठ नऊ पुस्तकं लिहिली त्यापैकी अनेकांची चरित्रे पण आहेत. गोमाजी पाटलांचं असेल, उदय कोतवालांचं असेल, भगत मास्तरांचं असेल आणि त्या अनुषंगाने धोंडू देसाईंचंही पुस्तक येणं गरजेचं होतं. धोंडू देसाईंचं काम फार मोठं आहे आणि हे काम आज या ठिकाणी झालं आहे. या कामी माझे मित्र धोंडू देसाईंचे नातू संग्राम देसाई यांचं फार मोठं योगदान आहे. सगळं इतिहास संशोधक वसंत कोळंबे असतील किंवा अनेक आपले सहकारी असतील, या सगळ्यांनी हातभार लावला आणि हे पुस्तक आज प्रकाशित होत आहे. हे काळाची गरज आहे की धोंडू देसाईंसारखा एक महान क्रांतीवीर या अंबरनाथमध्ये आहे होता आणि त्याच्या नावाने हे अंबरनाथ शहर किंवा हा परिसर ओळखला जावा अशी इच्छा होती. त्यात मग काही प्रमाणात यशस्वी झाले असं वाटतं मला. जेव्हा धोंडू देसाई सुरुवातीला तिकडनं आले ओरीगाववरून, रत्नागिरीवरून, तेव्हा ते ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये राहत होते. त्यानंतर ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये राहत असतानाच ते विप्रो कंपनीत कामाला लागले. विप्रो कंपनीत कामाला असतानाच ते अंबरनाथच्या शिवमंदिरात परिसरात राहत होते आणि त्याचं लग्न होईपर्यंतच होते. पण स्वातंत्र्यानंतर जेव्हा ते स्वातंत्र्य लढ चळवळीत होते, ते अटक झाले, त्यांची सुटका झाली आणि त्या त्यानंतर त्यांचं लग्न झालं आणि तेव्हा ते या परिसरात राहायला आले. मला असं वाटतं की या परिसरात सर्वप्रथम धोंडू देसाईच राहायला आले आणि आज आज हा सगळा परिसर गजबजलेला आहे. पण सर्वप्रथम या भागात धोंडू देसाईंची पावलं लागलेली आहेत. शेवटपर्यंत याच परिसरात राहत होते. स्वातंत्र्य चळवळमध्ये ते साधारणतः नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात लढ्यात आले. त्या अगोदर ते सामाजिक काम करत होते, म्हणजे शेत शेतकऱ्यांचा लढा असेल किंवा कंपनीतला संप असेल, असे ते काम करत होते. आणि भाईकोतवालांच्या लढ्यात ते जेव्हा ओढले गेले गेले तेव्हा ते आपल्या मित्रांना सुद्धा घेऊन गेले आणि शेवटच्या घटकेपर्यंत म्हणजे भाई कोतवालांची जी शेवटचं फायरिंग केली त्यावेळी भाई कोतवालांना जी गोळी लागली ती गोळी लागली असताना त्या चालता येत नव्हतं. धोंडू देसाई त्यांना खांद्यावर घेतलं आणि ते त्या भयान अंधारात चालत असतानाच धोंडू देसाईंना कोतवालाने सांगितलं तुम्ही आता पळा, आणि ते त्यांना ते एका करमाळ्याच्या झाडाखाली त्यांनी ठेवलं आणि धोंडू देसाई थोड्या अंतरावर जाऊन एका झुडपामध्ये लपले. आणि भाई कोतवालांचा जो शेवटचा अंत होता त्याचे एकमेव साक्षीदार धोंडू देसाई आहेत. आणि नंतर ते धोंडू देसाई साधारणतः चार तारखेला चार तारखेला फंदा फितुरीने पकडले गेले. मुरबाडच्या जेलमध्ये, कल्याणच्या जेलमध्ये अटक होते. त्यांना साधारणतः तीन वर्षाची तीन वर्षाच्या आसपास सजा झाली होती. स्वातंत्र्यानंतर ते सन्मानाने सुटले आणि नंतर ते अंबरमध्ये एका कंपनीत कामाला लागले. तिथे एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ते सेवानिवृत्त झाले आणि चौऱ्याऐंशी साली हे जग सोडून गेले. वास्तविक आजची शिक्षण पद्धती आहे, ही शिक्षण पद्धती, या शिक्षण पद्धतीतून क्रांतीवीरांच्या कथा कहाण्या सांगितल्या जाव्यात, संतांचे शिकवण आचरणात आणावी असं शिक्षण असावं. पण सुदैवानं का दुर्दैवानं तसं झालेलं नाही आहे. आजच्या पिढी आजची पिढी जी आहे ती मोबाईलच्या अधीन जरी बोलत असलो तरी बऱ्यापैकी वाचक आहे. आज आपण पेपर वर्तमानपत्र उघडलं की कुठे ना कुठे पुस्तक प्रकाशनाची बातमी आपल्याला ऐकायला मिळते. लोक म्हणतात की वाचक नाही आहेत, पण आज माझी या लढ्यावर आठ नऊ नऊ दहा पुस्तकं आली, सगळी पुस्तकं लगेच संपतात. कारण का तुम्ही मुलांच्या किंवा वाचकांच्या जाणीवेचा किंवा त्यांना जे आवडेल असं जर लिखाण केलं तर ते अधिक प्रमाणात वाचलं जात आहे. आणि क्रांतीवीरांच्या कथा का सांगितल्या जाव्या, तर क्रांतीवीरांच्या कथातून मुलांना देशभक्ती, देशप्रेम या भावना सहज मिळतात, की जे भावना आज क्रमिक पाठ्यपुस्तकातून मिळू शकत नाही.